काल दिनांक 21/3/2025 रोजी 6:45 वाजताच्या दरम्यान पंचशील चौक हिंदुस्तान फर्निचर दुकानाजवळचा स्पॉट आहे, तिथे ऑटोच्या सवारीवरून भांडण झालेलं होतं. त्या भांडणामध्ये जखमी आहेत श्री प्रमोद ज्ञानेश्वर ढगे, वय 38 वर्ष, राहणार जामठा, ग्रामपंचायतच्या हिंगणा, पोलीस स्टेशन हिंगणा, नागपूर. याला जे आरोपी आहेत, जे आपल्या आता अटकेत आहेत, आरोपीचं नाव आहे राजेश उर्फ राजा मंगल कुळीकर, वय 43 वर्ष, राहणार माळगी नगर, हुडकेश्वर, नागपूर. यांनी रॉडच्या साह्याने त्यांना गंभीर मारून चेहऱ्यावर आणि डोक्यावर जखमा करून गंभीर जखमी केलेले होते. आम्हाला जशी पोलीस स्टेशनला माहिती मिळाली, आम्ही घटनास्थळी पोहोचलो आणि जखमीला हॉस्पिटल येथे भरती केलेलं होतं, केअर हॉस्पिटल येथे. त्यांचं आता ऑपरेशन वगैरे झालेलं आहे. सध्या ते अनफिट आहे. गुन्हा दाखल झालेला आहे, आरोपी अटकेत आहे.
मॅडम, यामध्ये जसं आरोपीच्या संदर्भात थोडी डिटेल माहिती सांगू शकाल किंवा हा वाद जो झाला हा कशा पद्धतीचा आणि नेमका काय होता?
मी सांगितलं की आरोपीचा सवारीच्या याच्यावरून दोघांचाही वाद झालेला होता. जो आरोपी आहे याचा ऑटो आहे आणि जो जखमी आहे त्याची मॅक्स जी गाडी आहे, हा ई रिक्षा नाही, मॅक्स मोठी गाडी आहे, तर ती बुट्टीबोरीला ते पॅसेंजर हे करत असतात. तर जखमी आला आणि यांचा नंबर लागलेला होता आरोपीचा आणि याचा नंबर लागलेले असताना त्याचे जे कस्टमर आहेत किंवा सवारी आहे ते यांनी गाडीत बसवलंय. तर चालत्या गाडीत असल्यामुळे कस्टमर बसले, तर त्या एका त्या विषयावरून या दोघांचा वाद झाला आणि तो इतका विकोपाला गेला की एक त्यांनी गाडीतला आरोपीने त्याच्याच ऑटोमधला रॉड काढला आणि त्यांनी जखमीवर वार केलेला आहे.
त्यावेळेला सवारी होती का त्यांच्या ऑटोमध्ये, दोघांच्या ऑटोमध्ये?
नाही, याच्यामध्ये सवाऱ्या होत्या आणि ह्या म्हणजे ह्या त्याच्या लाईन मध्ये होता की आता तो भरणार होता, चालू होतं त्याचं.
ओके. आणि याचं टायमिंग काय आहे घटनेचा?
6:45, 6:45, 7 वाजताच्या दरम्यानची घटना आहे.
बरं, आता जो आरोपी तुम्ही अरेस्ट केलेला आहे तर त्याचा PCR वगैरे किती दिवसाचा आहे?
आता आपण अटक काल म्हणजे मध्यरात्री त्याला अटक केलेली आहे. आरोपीला अटक आमच्या डीबी पथकाने त्याला शोधलेला आहे. फरार होता तो, त्याला शोधलं, त्याला ताब्यात घेतलं आणि विचारपूस करून अटक केलेली आहे. आता आम्ही त्यांना पोलीस कोठडीसाठी नेत आहोत. आता आम्ही कोर्टाला विनंती करू की आम्हाला PCR देण्यात यावं.
बरं, हा जो मृतक आहे हा अत्यावस्थेत आहे, म्हणजे त्याचे चान्सेस आहे का, म्हणजे तो बरा होईल किंवा?
ते डॉक्टरांनी सध्या अनफिट दिलेलं आहे, त्याचं ऑपरेशन झालेलं आहे. आता पुढे बघू.